लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळात झालेल्या आर्थिक घोटाळ्यात अनेक दिवस तुरुंगात राहिलेले तत्कालीन राष्ट्रवादीचे माजी आमदार रमेश कदम हे पुन्हा सक्रिय झाले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात कदम यांची एमआयएम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन सोलापूर लोकसभेच्या उमेदवारीसाठी त्यांच्याशी बंद दाराआड चर्चा केली. कदम यांनी या संदर्भात आपली भूमिका लवकरच स्पष्ट करणार असल्याचे सांगितले. सोलापूर राखीव लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कदम हे चर्चेत आले आहेत. सोलापुरात काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपचे आमदार राम सातपुते यांची तुल्यबळ लढत होत असताना वंचित बहुजन आघाडीने राहुल गायकवाड यांची उमेदवारी आणली आहे. त्यापाठोपाठ एमआयएम पक्षानेही उमेदवार उतरवण्याच्या दृष्टीने चाचपणी सुरू केली आहे. त्या दृष्टीने या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रमेश कदम यांची सोलापुरात एका हॉटेलात भेट घेऊन बंद दाराआड चर्चा केली. त्यामुळे कदम हे एमआयएमकडून लोकसभा निवडणूक रणांगणात उतरणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र या संदर्भात कदम यांनी आपली भूमिका लगेचच स्पष्ट केली नाही.